नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण आणि मयासूरच्या प्रसंगातील शिकवण. कोणत्याही स्वार्थाशिवाय इतरांना मदत करा, भविष्य लक्षात घेऊन निर्णय घ्यावेत. चला तर मग पाहूया. महाभारतातील घटनांमध्ये जीवन व्यवस्थापनाची तत्त्वे लपलेली आहेत. ही तत्त्वे समजून घेऊन आणि ती जीवनात अंमलात आणून आपल्या सर्व समस्या दूर होतात. महाभारतातील एक घटना खांडव वन जाळण्याच्या काळाची आहे. इंद्रप्रस्थाजवळील खांडव जंगलात आग लागली. त्या आगीत मयासूर नावाचा एक राक्षसही जळणार होता. अर्जुनाने त्याला पाहिले आणि कोणताही भेदभाव न करता त्याचे रक्षण केले. मयासूर म्हणाला की तुम्ही मला जीवन दिले आहे, मला सांगा मी तुमच्यासाठी काय करू शकतो? अर्जुनाने उत्तर दिले की तुमची ही भावना माझ्यासाठी पुरेशी आहे. आता तुम्ही मुक्त आहात आणि तुमचे आयुष्य प्रेमाने जगा. पण मयासुराने पुन्हा नम्रपणे आग्रह धरला की मी राक्षसाचा विश्वकर्मा आहे. मी अद्भुत निर्मिती करण्यात कुशल आहे. मला नक्कीच तुमची काही सेवा करायला आवडेल. अर्जुनाने पुन्हा नकार दिला, पण जर खरोखर सेवा करायची असेल तर त्यांनी श्रीकृष्णांना विचारावे असे सुचवले. श्रीकृष्ण नेहमी दूरदृष्टीने निर्णय घेतात. ते हसले आणि म्हणाले की तुम्ही पांडवाचे मोठे बंधू धर्मराज युधिष्ठिर यांच्यासाठी एक अनोखे सभामंडप बांधावे. जग ते पाहून थक्क होईल. मयासुराने त्या काळातील सर्वात अद्भुत वास्तुकलेसह एक सभागृह बांधला. हेच सभागृह नंतर महाभारतातील महत्त्वाच्या घटनांचे केंद्र बनले. परंतु याच इमारतीने इंद्रप्रस्थला समृद्धी आणि पांडवांना प्रतिष्ठा दिली. प्रसंगातील शिकवण. कोणताही स्वार्थी हेतूशिवाय उपकार करा. अर्जुनाने कोणत्याही स्वार्थी हेतूशिवाय मायासुराला वाचवले. हीच खरी माणुसकी आहे. जेव्हा आपण एखाद्याला मदत करतो तेव्हा आपण त्या बदल्यात काहीही अपेक्षा करू नये. तुमचे कर्तव्य देवाशी किंवा मार्गदर्शकाशी जोडा. अर्जुनाने स्वतः सेवेची संधी घेतली नाही, तर ती श्रीकृष्णाकडे वळवली. यावरून असे दिसून येते की जेव्हा आपण निर्णय घेऊ शकत नाही तेव्हा आपण एखाद्या वरिष्ठ व्यक्तीकडे किंवा मार्गदर्शकाकडे पाहिले पाहिजे. दूरदृष्टीने निर्णय घ्या. श्रीकृष्णाने केवळ एक इमारत बांधली नाही, तर त्यांनी पांडव राज्याला एक मजबूत सांस्कृतिक आणि राजकीय ओळख दिली. हे एका बुद्धिमान व्यक्तीचे खरे लक्षण आहे, जो केवळ वर्तमानातच नाही तर भविष्यातही परिणाम पाहू शकतो.
प्रत्येक व्यक्तीमधले चांगले गुण ओळखा. मयासूर जरी राक्षस कुळातील असला तरी त्याच्याकडे अद्भुत बांधकाम कौशल्य होते. श्रीकृष्णाने ती क्षमता ओळखली आणि तिचा वापर एका मोठ्या उद्देशासाठी केला. जीवनातही आपण लोकांचे गुण ओळखून त्यांना योग्य मार्गदर्शन केले पाहिजे. काळाची लक्षणे समजून घ्या. खांडव जगातील आग ही केवळ एक घटना नव्हती, तर ती बदलाचे प्रतीक होती. अर्जुन आणि श्रीकृष्णाने ती संधी म्हणून घेतली. जीवनातील संकटांमध्ये संधी शोधाव्या लागतात. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की श्रीकृष्ण आणि मयासूरच्या प्रसंगातील शिकवण, कोणत्याही स्वार्थाशिवाय इतरांना मदत करा, भविष्य लक्षात घेऊन निर्णय घ्यावेत. आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहिली. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.